खऱ्या अर्थानं आमच्या कोकणामध्ये असा नेता, कणखर नेता पाहिजे, स्ट्रेट फॉरवर्ड पाहिजे, जे खरं आहे ते सत्य मांडणारा व्यक्ती पाहिजे. आणि या साऱ्या गोष्टी मांडण्याकरिता आम्हाला पक्षाच्या माध्यमातून नेता पाहिजे होता आणि तो आम्हाला अवेलेबल करून दिल्याबद्दल पक्षाचा मी लाख लाख ऋणी आहे. आणि म्हणून का होईना, गेल्या 60-70 वर्षामध्ये आम्ही पाहिले की 60-70 वर्षामध्ये आम्ही इथला असणारा रस्त्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, वेगवेगळ्या स्तरांच्या आमच्या आया बहिणीचा प्रश्न, इथं काजूचा प्रश्न, आंब्याचा प्रश्न, या सर्व गोष्टी आमच्या कोलमडून पडल्यात आणि त्याकरिता आम्ही पक्षाला सातत्यानं गाऱ्हाणं घालत होतो की या सगळं करण्याकरिता आम्हाला पदाधिकारी, आमच्या वरिष्ठ मंडळी अपेक्षित आहे. आणि हा हा म्हणताना आता हळूहळू का होईना वंचित बहुजन आघाडीचं एवढ्या वर्षानंतरच्या कालावधीनंतर खऱ्या अर्थाने चांगले पदाधिकारी भेटले आणि म्हणून त्या पदाधिकाऱ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो की आपण चांगला संकल्प उभा करताय, की जनसंपर्क कार्यालय उभं करताय, खेड्यापाड्यातून लोक यावी, शहरातली लोक यावी, इथे असणारे कर्मचारी असतील, इथे असतील विद्यार्थी असतील, इथे महिला असतील, इथे असणाऱ्या.